जातील. तर तिने तोच मुद्दा उचलला आणि त्याच्यावरती तिने बोलली आणि हाच मुद्दा रितेश भाऊंनी धक्क्यावर बोललेले होते की बाबा मी म्हणजे तारीफ करतो या दोघांची की बाबा यांनी खूप स्वतःची डिग्निटी वगैरे सांभाळून हे राहिले एक हप्ता. अभिजित बद्दल खूप चांगलं बोलले ते, जेव्हा की अख्खे घर त्यांच्या विरोधात होतं. पण मी तेच म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की मला तरी असं वाटतं की रितेश भाऊन त्यांची शाळा घेतील सर्वांची वगैरे, आणि तेच झालं. विशेष म्हणजे आर्याचा जो बालिशपणा आहे ना तो काय कुठे जातच नाही, कारण तिला असं वाटलं की अरबाज हा स्ट्रॉंग प्लेअर आहे, त्याच्यासोबत थोडंफार आपण पॅचअप करण्याचा प्रयत्न केला, कुठेतरी चांगलं त्याला खेळून राहिलो तर आपण पुढे जाऊ वगैरे. बालिश बुद्धी आहे, तिला कॅप्टन व्हायची खूप छान संधी होती तरी ती कॅप्टन नाही झाली. ती म्हटली मला गेमच खेळता येत नाही वगैरे. आणि कालच्या एपिसोडमध्ये जे नॉमिनेशनचा जो टास्क होता त्याच्यामध्ये सर्वांनी मग हाच मुद्दा उचलला की बाबा तुला स्वतःचे मुद्दे मांडता येत नाही, स्वतः तुला कॅप्टन्सी साठी स्टँड घेता आलं नाही स्वतःसाठी, तिथे डायरेक्ट तू बोलली की मला गेम येतच नाही. आणि बिग बॉसनी पण तिला झापलेलंच होतं आणि रितेश भाऊंनी पण झापलं शेवटी. आणि